हँडसम कसं दिसावं जाणून घ्या 10 सिक्रेट टिप्स. हँडसम दिसणं म्हणजे केवळ गोरा रंग आणि सुंदर चेहरा इतकंच नव्हे, ती असते एक फिलिंग, एक प्रेझेन्स, जी शांतपणे मनात प्रवेश करते आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. ही फिलिंग तयार होते तुमच्या वागण्यातून, बोलण्यातून आणि हो, तुमच्या कपड्यांमधूनही. कारण कपडे हे फक्त शरीर झाकण्यासाठी नसतात, ते तुमचा ॲटिट्यूड सांगतात, माइंडसेट दर्शवतात आणि तुमचा सेल्फ रिस्पेक्ट प्रकट करतात. तुमचा लुक म्हणजे तुमची खरी ओळख. लोक आधी तुमचं बोलणं ऐकत नाहीत, आधी ते तुम्हाला पाहतात. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत हँडसम दिसण्यासाठी 10 असे ड्रेसिंग सेन्सचे नियम, जे तुमचं व्यक्तिमत्व फक्त देखणं नाही तर आकर्षक, प्रभावशाली आणि आत्मविश्वासपूर्ण बनवतील. नंबर 1, नेहमी फिटिंगकडे लक्ष द्या. हँडसम दिसणं तुमच्या चेहऱ्यापेक्षा तुमच्या कपड्यांच्या फिटिंगवर जास्त अवलंबून असतं. कितीही महागड्या ब्रँडचे कपडे घातले तरी जर ते अंगाला नीट बसत नसतील तर ते कपडे नसून गोंधळ वाटतो. ना खूप घट्ट ना खूप सैल, शरीराच्या रचनेनुसार कपडे फिट बसणं म्हणजेच आकर्षक लुकचं खरं रहस्य. कारण जेव्हा कपडे तुमच्या शरीरावर फिट बसतात तेव्हा ते जणू काही तुमच्यासाठी शिवलेले आहेत असे वाटते. तेव्हा लोकांना फक्त तुमचे कपडेच नाही तर तुमचं प्रेझेन्स देखील जाणवायला लागतं. लक्षात ठेवा, कपड्यांची परफेक्ट फिटिंग हे तुमच्या लुकचं फाउंडेशन आहे आणि मजबूत फाउंडेशनशिवाय कोणतीच इमारत उभी राहू शकत नाही हे सर्वांना माहीत आहे. नंबर 2, स्वच्छता हीच खरी स्टाईल. हँडसम दिसण्यासाठी ब्रँडेड कपडे नसतील तरी चालेल, पण स्वच्छ आणि नीटनेटके असलेच पाहिजेत. कारण स्वच्छ आणि नीटनेटके कपडे हा तुमच्या सौंदर्याचा आरसा आहे. ड्रेस 300 रुपयांचा असो वा 3000चा, जर तो घड्या पडलेला, चुरगळलेला किंवा इस्त्री न केलेला असेल तर तो तुमच्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख करून देतो आणि ती फारशी चांगली नसेल. हँडसम लुकसाठी शारीरिक स्वच्छतेबरोबर कपड्यांची देखील स्वच्छता राखणे गरजेचे आहे. नंबर 3, साधेपणा म्हणजेच क्लासिक लुक. खऱ्या हँडसमपणात गोंधळ नसतो तर एक शांत आत्मविश्वास असतो. फार रंगीबेरंगी चमकदार कपड्यांतून लुक बिघडण्याची शक्यता जास्त असते, कारण अति करून आकर्षक दिसण्याच्या नादात आपण स्वतःच हरवून बसतो. पण जेव्हा तुम्ही सॉलिड रंगाचे साधे पण उठून दिसणारे कपडे घालता तेव्हा तुमचं कपड्यांवर नियंत्रण दिसतं आणि व्यक्तिमत्व उठून दिसतं.
निळा, राखाडी, पांढरा, काळा, बेज हे रंग वेळेशी, वयाशी आणि कोणत्याही स्किन टोनशी सहज जुळतात. ते फक्त स्टाईल देत नाहीत, ते मॅच्युअर, शांत आणि क्लासी असा एक वाईब देतात. म्हणूनच लक्षात ठेवा, साधेपणा म्हणजे दुर्लक्षित होणं नाही, तर साधेपणा म्हणजे स्वतःला माहीत असलेली आत्मशक्ती. नंबर 4, योग्य प्रसंगासाठी योग्य कपडे. जिममध्ये सूट घालून चालणार नाही आणि पार्टीला जायला पायजमा नको, कारण हँडसम दिसण्यासाठी केवळ कपड्यांची किंमत नव्हे, तर प्रसंगाची समज असणे ही खरी स्टाईल आहे. प्रत्येक प्रसंग, प्रत्येक ठिकाण आणि प्रत्येक भूमिका यांची स्वतःची एक भाषा असते आणि आपले कपडे सर्वात आधी हीच भाषा बोलतात. ऑफिसमध्ये फॉर्मल शर्ट आणि ट्राउझर हा केवळ ड्रेस कोड नसतो, तो असतो तुमच्या शिस्तबद्ध वृत्तीचा आरसा. कामाच्या जागी लुक प्रोफेशनल असावा, तो जबाबदारीची जाणीव करून देतो. कॅज्युअल आउटफिटिंगसाठी solid T shirt, neat fitting denim आणि स्वच्छ स्नीकर हा सहजपणा म्हणजेच तुमचं फ्रेंडली आणि अप्रोचेबल व्यक्तिमत्व. तुम्ही अगदी सामान्य कपडे घालूनही खास दिसू शकता, जर ते योग्य वेळी घातले असतील तर. डेटवर जायचं असेल तर थोडा स्टायलिश, थोडा सॉफिस्टिकेटेड लुक देणारे कपडे घाला, कारण पहिली छाप मनात कोरली जाते आणि ती आठवण दीर्घकाळ टिकते. इंटरव्ह्यूमध्ये ड्रेसिंग ही भाषा असते. ती असं म्हणते, मी वेळेची किंमत करतो, मी माझ्या कामात सिरियस आहे. कधीकधी तुमचा रिझ्यूम वाचण्याआधी तुमचा लुकच तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दल खूप काही सांगून जातो. ड्रेसिंग ही केवळ निवड नाही, ती आपला अवेअरनेस दाखवते. म्हणूनच प्रसंगानुसार ड्रेसिंग करणं हे शहाणपणाचं लक्षण आहे. नंबर 5, फुटवेअरवरही लक्ष द्या. वरून टापटीप आणि खाली गचका बूट असेल तर पूर्ण लुकच फिसकटतो. शूज हे लुकचं शेवटचं पण सर्वात बोलकं विधान असतं. क्लीन स्नीकर्स, फॉर्मल शूज किंवा लॉफर्स, योग्य वेळी योग्य बूट. नंबर 6, घड्याळ म्हणजे स्टाईल प्लस डिसिप्लिन. घड्याळ घालणं म्हणजे केवळ फॅशन नाही, तो एक मेसेज आहे. मी वेळेचं महत्त्व जाणतो. घड्याळ तुमच्या लुकला मॅचिंग देतं आणि व्यक्तिमत्व हँडसम बनवतं. नंबर 7, ओव्हर ड्रेसिंग टाळा. खूप ॲक्सेसरीज, खूप डिझाईन, खूप परफ्यूम हे सगळं टाळा. आपल्या लुकने लोकांचं अटेन्शन घ्यावं, पण तो चीड निर्माण करणारा नसावा. लुक मार्मिक असावा, पण इम्पॅक्टफुल.
नंबर 8, केस, दाढी आणि साजेशी स्टाईल. ड्रेस कितीही चांगला असो, जर चेहरा अनकेप्ट वाटला तर हँडसमपणाला अर्थ उरत नाही. केसांची स्वच्छता, साजेशी दाढी किंवा क्लीन शेव लुक हे तुमचं स्टाईल स्टेटमेंट पूर्ण करतात. नंबर 9, सुगंध, व्यक्तिमत्वाचा अदृश्य भाग. एक छान सुगंध जो तुमचं प्रेझेन्स कायमचं लक्षात ठेवतो. परफ्यूम किंवा बॉडी मिस्ट मार्मिक पण क्लासी असावं. हँडसम लुक म्हणजे फक्त दिसणे नाही, तो फील पण असतो. नंबर 10, आत्मविश्वास, तुमचा बेस्ट आउटफिट. कुठलाही ड्रेस घाला, जर आत्मविश्वास नसेल तर तो ड्रेससुद्धा थिट्टा वाटतो. पण जर आत्मविश्वास असेल तर एक साधा टी शर्टही तुम्हाला लाजवाब आणि हँडसम बनवेल. शेवटी, confidence is the sexiest thing a man can wear. Dress sense म्हणजे फक्त फॅशन नव्हे, तो एक प्रकारचा सेल्फ रिस्पेक्ट आहे. आणि जेव्हा तुम्ही स्वतःला आदर देता तेव्हा जगही तुमचा आदर करायला लागतं. तुमचा रंग सावळा असो किंवा गोरा, जर तुम्ही स्वतःला या 10 सवयी लावून घेतल्या तर निश्चितच हँडसम बनाल, यामध्ये काही शंका नाही. श्रोते हो, दररोज अशाच सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होवोत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्रोते हो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि पटले असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशा सकारात्मक विचारांसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. राधे राधे.